तर मित्रांनो, सर्वात मोठी बातमी घेऊन येत आहे. एकनाथ शिंदे सरांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला आहे. उपमुख्यमंत्रीपदी देवेंद्र फडणवीस असताना आणि उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार असताना यांच्या उपस्थितीत राज्यपाल CP Radhakrishnan यांच्याकडे एकनाथ शिंदेंनी आज राजीनामा दिला. तर शपथविधीपर्यंत काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून काम पाहण्याची राज्यपालांची एकनाथ शिंदेना सूचना केली आहे. महाराष्ट्र विधानसभेचा कार्यकाळ आज संपत असल्याने एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा हा संपूर्ण मंत्रिमंडळाचा राजीनामा असतो. त्यामुळे मुख्यमंत्री यांनी राजीनामा दिल्यानंतर सर्व मंत्रिमंडळाचा राजीनामा घटनेनुसार मानला जातो. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यपाल CP Radhakrishnan यांना भेटून मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला. राज्यपालांनी हा राजीनामा स्वीकारून नवीन मुख्यमंत्रीची नियुक्ती होईपर्यंत शिंदे यांची काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून नियुक्ती करण्यात असल्याचे पत्र त्यांना सुपूर्द केले. त्यावेळी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दीपक केसरकर, दादाजी भुसे आणि चंद्रकांत रघुवंशी हे देखील उपस्थित होते. दरम्यान महाराष्ट्र विधानसभा निवडणूक निकाल 2024 जाहीर झाला आहे. महाराष्ट्रातील मतदारांनी भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी यांच्या महायुतीला एकतर्फी बहुमत दिले. महायुतीने 236 जागावर विजय मिळवला. विधानसभेच्या निकालानंतर आता मुख्यमंत्री कोण होणार याची चर्चा रंगली आहे. याच दरम्यान भाजपच्या केंद्रीय नेतृत्वाने देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी निश्चित केल्याचे सूत्रांच्या हवाल्याने सांगण्यात येत आहे. तुम्हाला कोण वाटते मुख्यमंत्री होणार, तर कमेंट बॉक्समध्ये लगेच सांगून टाका.